सोलापूर जिल्ह्यात अंमली पदार्थ मेफेड्रोन ड्रग्जचा पुरवठा करणाऱ्या एका टोळीवर ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. त्या टोळीकडून एकूण 18 ग्रॅम MD जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी 8 आरोपींना अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या सूचनेवरून स्थानिक गुन्हे शाखेने केली. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार कर्नाटकातील कलबुर्गी येथून काही इसम सोलापूर जिल्ह्यात अंमली पदार्थाचा पुरवठा करत असल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सूरज निंबाळकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार KA 05 MX 2942 या कारमधून 4 इसम मेफेड्रोन घेऊन पुण्याहून सोलापूरकडे येत असल्याची खबर मिळाली. पोलिसांनी सोलापूर तालुक्यातील पाकणी पाटीजवळ सापळा रचून कार थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी गाडी न थांबवता तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा पोलिसांनी त्यांचा पाठलाग करत सिमको ब्रिजजवळ कार अडवली आणि चौघा आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून 18 ग्रॅम मेफेड्रॉन सापडला आहे. ही कारवाई अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय जगताप, भीमगोंडा पाटील, सूरज निंबाळकर, दीपक भिंताडे व त्यांच्या टीमने केली.